কে না সকে না সকে না রাত্রি মধ্যে মরलेली এমন একটা সংখ্যা সংখ্যা लूडूस इहो त दास तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटतं त्या किसी अच्छाही <गए> होगा अच्छा नाही कुणी काय केलं त्यांना लक लाभ आता मला जनतेने निवडून दिलं ना, चुकी ना आता कोणाबद्दल चुकीचं बोलायचं अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या संदर्भात या विजयाचं खरं श्रेय जात ते माझ्या शेतकरी बांधव माझ्या रोजगार तरुणांना मी माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या आपला जी साथ दिली आजपर्यंत माझ्या महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय झाला तर निलेश लंकेश शून्य निलेश लंके शून्य या सगळ्या लोकांमुळे आले कुठंतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले अजेंडा काय आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय करायचे दादागिरी करणाऱ्या लगला कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दिलं नव्ह आता आता लोकांना हात जुडून ये ना आपलं काम करायचे चुकल्या देणेवा वालो का बी भला न देणेवालो का बी राधा कुठे राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळसाहेब थोरात असतील अमोल कोल्ले असतील यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्ले असतील या आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढं खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या सुंदर साहेब आदरणीय पवार साहेब ह्या बोक यांनी खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे खालखीदार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे मार्गदर्शक यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली सर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडी पडलेली नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असतो म्हणजे सगळेच आमचे रावडीमध्ये आमचे दादा असू आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेडमध्ये आमचे दादा असू श्रीगंदामध्ये आमचे खऱ्या अर्थाने दादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असू घनश्याम अण्णा असू इकडं आमचे साजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भोकळंबकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असू संभा कदम असो आमचे भगवानराव कुलसंधर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमच्या विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असो पिठा शेखराव असो म्हणजे सगळे आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली मतदार मतदारसंघातून किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले सगळे सगळ्या माझा विजय हा नेसता या सर्व महाविकास आघाडी असून माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे शक्ती अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर आहे निलेश लिंकल असतात त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू माहा यूती, माहा यूती नेते राम शिंदे हे के लापले खास एके मित्र होते मात्र कुछ तरीके बोलने का किसी के बारे में ठीक <laughs> ओके <laughs> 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 okay, okay, okay. तो <laughs> પંચ સીના વાટા સાહેબ ફવાડ સાહેબ તો હમ જાન આજ હિ જાને વાે जय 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 जय